नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
महादेव कोळी मित्रमंडळ मुंबई महानगरपालिका परिवहन विभागातील कामगारांचे दहावे स्नेहसंमेलन पार पडले. मंडळाच्या कार्यकारिणीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन मंडळ कार्यकारिणीकडून करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मुंबई महानगरपालिकेचे उत्कृष्ट शिक्षक व मुख्याध्यापक पुरस्कार विजेते व ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन शाखा मुंबई अध्यक्ष सुनील भांगरे सर व समाजाच्या तळागाळाशी काम करणारे समाजसेवक सखाराम तिटकरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यामध्ये दहावी, बारावी, इंजिनियर, पदवीधर अशा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार करण्यात आला. तसेच हळदी कुंकू समारंभात महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. सहभाग घेणाऱ्या महिलांना मंडळातर्फे सुवासिनीचे वाण वाटप करण्यात आले. या समारंभात घेण्यात येणाऱ्या संगीत खुर्चीला पुरुष मंडळीने मज्जा आणली. महादेव कोळी मित्रमंडळाची पहिली पिढी जेव्हा गावाकडून मुंबई महानगरपालिकेत नोकरीनिमित्त स्थायिक झाली, तेव्हा त्यांना राहण्याची सोय करण्यास खूप कष्ट पडले होते. डोंगर दऱ्या खोऱ्यातून आलेल्या या पिढीने खडतर प्रसंगात राहूनही नोकरीत पक्के स्थान मिळवले. त्याचप्रमाणे प्रत्येक येणाऱ्या समाजपिढीला मंडळातील सर्वांनी साथ देत त्यांनी कष्टाने आपले स्थान मिळवले. आज ते वेगवेगळ्या पदावर काम करीत आहेत. समाजातील युवा पिढी पुढील पिढीसाठी सहकार्याची पावलं उचलत आहेत. लवकरच मंडळातर्फे पतपेढीही सुरू करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष गोपीनाथ कुंदे, सचिव सतीश डोंगरे, उपसचिव बाळू शेळके, खजिनदार जिजाभाऊ मरगळ, सल्लागार सीमा मरगळ, सदस्य शिवाजी गोंडे, शिवाजी बांडे, लक्ष्मण भोईर, सकरू तांबेकर यांनी मेहनत घेतली. अध्यक्ष गोपीनाथ कुंदे यांनी मार्गदर्शन केले.
योगिता गोपीनाथ कुंदे. जय आदिवासी.
जय आदिवासी. राईट.
तर अ, मंडळाचे जे अध्यक्ष आहेत अ, माझे वडील गोपीनाथ कुंदे, त्यांची मी अ, मोठी मुलगी आहे. तर मी माझं शिक्षण एम बी एमध्ये कंप्लीट केलेलं आहे इन फायनान्स आणि आत्ता मी बँकेमध्ये नोकरी करते. तर अ, गेल्या दहा वर्षांपासून आम्ही सगळे एकत्र आहोत आणि अजून नवीन लोक एकत्र वाढत चाललेत आमच्या अ, मंडळामध्ये, तर त्यासाठी आम्ही सगळे खूप खुश आहोत. आणि मंडळाचं काय बोलतात ते वाढ वाढ होते, त्यामुळे वाटचाल चांगली झाली आहे. ओके. तर नवीन जे लोक आले त्यांच्या मुलांना आणि जे पण ज्यांना पण काही मार्गदर्शन असेल किंवा काही अजून अ, त्यांच्या शिक्षणामध्ये असेल किंवा अजून कोणत्याही गोष्टीमध्ये काही मार्गदर्शन लागलं तर आम्ही जुने लोक आहोत, आमच्यामध्ये आम्हाला तुम्ही कधीही येऊन काही विचारू शकता, मार्गदर्शन घेऊ शकता.
बर. हं. बोला.
आणि तर सगळ्यांना शुभेच्छा.
बस, ओके.
भारमल, अ, जिजाभाऊ भारमल आपल्या मंडळाचे, त्यांचा मी मुलगा आहे मोठा. तर अ, माझं ग्रॅज्युएशन झालं आहे, बी एम एम झालं आहे मास मीडियामधून. तर अ, माझं एक सांगणं होतं, मागच्या वर्षी पण मी मुलांना सांगितलं होतं, आपले जे लहान लहान मुलं आहेत, अ, त्यांनी ह्या वर्षी आता दहावी पास झाले, परत काही जण इंजिनिअरिंग झाली आहे, काही डॉक्टरकी केली आहे. तर अ, आमचं ग्रॅज्युएशन खूप छोटं वाटतं आहे या सगळ्यांसमोर.
हं.
तर मुलांना मी मागच्या वर्षी सांगितलं होतं की आपण कुठल्या क्षेत्रामध्ये ग्रॅज्युएशन कंप्लीट करतोय किंवा आपले डिग्री कंप्लीट करतोय किंवा मग नंतर आपल्याला त्या क्षेत्रामध्ये जॉब नाही मिळत, जसं माझं झालंय, माझ्या बाबतीत असं घडलंय, त्यामुळे मी ही गोष्ट सांगितली होती. तर ह्या वर्षी मी पालकांना सांगू इच्छितो की त्यांनी मुलांना सपोर्ट केला हवा पाहिजे. म्हणजे जसं आता काही मुलांना त्यांच्या शिक्षणामध्ये रस नसतो, पण ते नाही त्यांचं करिअर होते, पण अं, त्यांची जी आवडती गोष्ट आहे त्या गोष्टीमध्ये ते पुढे करिअर करू शकतात. तर पालकांना मी एवढं सांगू इच्छितो आणि मुलं करतातच आहेत, तर अं, त्यांना पण मी सांगू इच्छितो, ज्यांची आता दहावी झाली आहे, बारावी झाली आहे, डिग्री झाली आहे, तुम्ही अजून थोडं पुढे कष्ट घ्या आणि अं, जे असेल तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
पुढे या.
सतीश काळू धोंगडे यांची अ, मुलगी आहे. तर अ, मला मंडळात एवढंच सांगायचं आहे की माझ्या बाबतीत किंवा मी जेव्हा एज्युकेशन चालू केलं तेव्हा पॅरेंट्सला कळत नव्हतं की अ, मुलांना काय करिअर करिअर गायडन्स द्यायचं किंवा मुलांना कशात करिअर करून द्यायचं ते त्यांना कळत नव्हतं.
हं.
त्यामुळे काही चुका होत गेल्या की नीट करिअर सेट होत नाही. तर अशा काही जे मुलं आहेत करिअर म्हणजे त्यांना करिअर करायचं पण कशात करायचं आहे, त्यांना जर काही गाईड हवं असेल तर आम्ही जे आम्ही आहोत त्यांच्याकडून ते आमची सल्ला घेऊ शकतात.
करायचं.
धन्यवाद.
हं.
वामन खेकरे यांची मुलगी, T Y B of F M T ओमध्ये शिक्षण चालू आहे सध्या आणि एक स्पोर्ट्स पर्सन पण आहे कराटे आणि बॉक्सिंगमध्ये.
हं. हं. हो.
पण शिक्षणासोबत स्पोर्ट्स खूप महत्त्वाचे आहेत, फक्त एवढंच सांगू इच्छिते. आणि ह्या संघटनेमुळे खूप अ, हातभारही लागतो आणि ही संस्था खरंच खूप चांगली आहे, हेच बोलू.
नमस्कार, माझं नाव राहुल विठ्ठल गेंगरे. माझे वडील अ, महादेव कोळी संघटनेचे पूर्वीचे कार्यकर्ते होते. त्यांच्या जाण्यानंतर आता मी हे मंडळ जॉईन केलेलं आहे आणि या मंडळाची मला आर्थिक आणि मानसिक पूर्णपणे मदत मिळालेली आहे आणि ती अशीच आम्ही पुढच्या वाटचालीसाठी चालू ठेवू ही अ, प्रयत्न करत राहू आम्ही.
हं.
Thank you.
The Indian T V News, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.